नमस्कार. सुट्टी कोणाला आवडत नाही? लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजण अगदी सुट्टीची आतुरतेने वाट पाहत असतात. मग ते मोठं वेकेशन किंवा हॉलिडे असो किंवा साधा बँक हॉलिडे असला तरी चालेल किंवा शनिवार रविवारचा एक छोटासा ब्रेक जरी मिळाला तरी बरं वाटतं. यू केमध्ये वीकेंडला म्हणजे Saturday संडेला मोस्ट ऑफिसेस बंद असतात, मोस्ट ऑफिसेसना सुट्टी असते आणि काही वीकेंड्स खूप बिझी असतात. म्हणजे त्या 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 वीकेंड्सना कामं असतात, घरची कामं असतात. म्हणजे जसं आठवडाभरासाठी ग्रोसरी शॉपिंग करणं, म्हणजे किराणा भाजीपाला वगैरे आठवडाभरासाठी सोय करणं किंवा व्हॅक्यूम करणं, लॉन्ड्री सॉर्ट आउट करणं. त्यामुळे काही वीकेंड्स खूप बिझी असतात, वेरास काही वीकेंड्स फार हलके फुलके आणि लाईट असतात आणि तुम तुम्हाला तुमच्या दैनंदिन कामांपासून तुम्हाला ब्रेक घेण्यासाठी ते उत्तम साधन ठरतात. तर आज मी तुमच्यासाठी अशाच एका वीकेंडची गोष्ट घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की असाच एक वीकेंड, हलका फुलका लाईट वीकेंड मी बच्चे कंपनीसोबत कसा स्पेंड केला आणि आम्ही काय धमाल मजा आणि मस्ती केली ते आपण सगळेजण ह्या व्हिडिओमध्ये पाहूयात. वीकेंडसाठी सॅटर्डेसाठी आमचा पहिला मुक्काम होता पोस्ट ऑफिस. हो, तुम्ही बरोबर ऐकलं, पोस्ट ऑफिस. मुलं आपल्या फावल्या वेळात काही ड्रॉइंग्स करतात, पेंटिंग्स करतात, आपली जी क्रिएटिव्हिटी असते ते पेपरावर मांडतात आणि असा विचार होता की ते त्यातले काही चांगले ड्रॉइंग्स घेऊन आपण त्यांना इंडियामध्ये आपल्या काही रिलेटिव्सना पाठवायचे, म्हणून त्यांचा पहिला मुक्काम होता पोस्ट ऑफिस. आम्ही पोस्ट ऑफिसला गेलो तेव्हा तिथे त्यांना एक कोणतरी भेटलं. तर तुम्हीच बघा काय धमाल आम्ही पोस्ट ऑफिसमध्ये केली ती.
Nice. Perfect.
A bit of tea.
Yeah. Yes, I'm in the queue. Yeah.
Uh, um, excuse me. It's super cute. He's so cute. He's trying to rip everything. He's tickling me.
Don't worry, Johnny. Johnny.
He's tickling me. He's tickling me.
She's super excited.
And he's even tickling me a lot.
She's super, super excited.
Hello. He licked me. He looks scary a little bit.
He's not scary.
Eh.
He's so he's, he's a puppy. He's a kid. He's so excited. How are you?
Do he bite?
No,
You. Scary, but <laughs>
no. Super nice. Just see, he loves cuddles.
See? See? He's super cute.
Is he cute? Is he scary?
Slowly, huh? Be very gentle with it.
It's I'm he he's very curly like me.
<laughs> His hair is, hair is like you.
Yeah.
It's called as a toy poodle. That's the breed. Oh, not, not like you can't do like this. You can just touch him like this.
I can feel his bones and his body. They're so prickly.
Yeah, but you can just cuddle him like this.
Look what he's doing.
Be very gentle with him.
He's just a little puppy.
Just a cute little puppy.
I don't want to leave him. <laughs>
Don't be scared. Don't be scared.
This is super funny.
Don't be scared. Don't be scared.
<laughs> It's funny. It's funny a lot.
He's such a cute, cute. If he comes to you, don't be scared. He likes you. See, he's licking that.
<laughs> He licked me.
Don't be scared.
He licked me.
Yeah.
Why you keep licking me? Oh, this again.
They're cute. Oh. Cuddles like this. You should cuddle him like this.
Oh, that's where his um wee come from.
Yeah, that's fine.
He poops there.
Yeah. Hey, buddy. I like it. I like those cuddles.
Tickle, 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 tickle.
Such a cuddly baby.
It looks like a baby.
Aren't you, Grim?
<laughs> Pop, pop.
Oh. Hey, buddy.
Super cute.
Such a cute bubby. He's surely fond of cuddles, isn't he? Uh, <laughs> oh, yeah. Yeah. He'll get blended with people easily as well. Oh, yeah, definitely.
Stop, pup.
Perfect.
त्यानंतर आमचा नंबर आला आणि आम्ही पत्र पोस्ट केले. त्यांनासुद्धा एक साधारणतः अंदाजा आला की पोस्ट ऑफिसमध्ये काय होतं, लोकं कशी उभे असतात रांगेत, पत्र कशी पोस्ट करतात. आणि त्यात त्यांना बोनस म्हणजे त्यांना तिथे एका पपीसोबत खेळायला मिळालं. मला असं वाटतं पर्सनली की बच्चे कंपनींसोबत वेळ घालवायला तुम्हाला काहीतरी असं विशेष करावं लागत नाही किंवा तुम्हाला काहीतरी मोठं सरप्राईज किंवा असं काहीतरी मोठं प्लॅन करावं लागत नाही. त्यांना छोट्या छोट्या गोष्टीतच आनंद मिळतो. त्यामुळे तुमच्या घरी जर बच्चे कंपनी असेल तर तुम्ही त्यांना तुमच्यासोबत घेऊन जा, मार्केटमध्ये घेऊन जा, पोस्ट ऑफिसमध्ये घेऊन जा, लायब्ररीमध्ये घेऊन जा, खाली नुसतं फेरफटका मारायला घेऊन जा. मला असं वाटतं की तो जो एक्सपिरियन्स आहे त्यांनी मुलं खूप शिकतात आणि त्यांनी मुलं अ-, अजून समृद्ध होतात. मुलांमध्ये एका प्रकारचं सोशल स्किल्स जे अत्यंत गरजेचं आहे त्याला खूप वाव मिळतो. आठवतंय मी लहान असताना मी आई, बाबा, दादा, काका, मामा, मावशी, भावंड, मित्रमैत्रिणी ह्यांसोबत ह्या सगळ्यांसोबत खूप फिरले आहे. त्यावेळेस तर काही प्लॅनिंग वगैरे काही करायला नाही लागायचं. कोण घरातून अगदी कुठेतरी निघ जायला बाहेर पडत असेल आणि त्यांनी जर बोलावलं तर आम्ही हमखास आनंदाने त्यांच्यासोबत फेरफटका मारायला जायचो. मला असं वाटतं आत्ताच्या काळात हे फार गरजेचं आहे. तो जो एक्सपिरियन्स मिळणं फार गरजेचं आहे, कारण आपल्या काळात आता टेक्नॉलॉजीने खूप महत्त्व घेतलेलं आहे आणि आपल्या आयुष्यात आपण आपल्याला गरजेपेक्षा जास्त बिझी करून ठेवलं आहे. तर त्यामुळे असा काहीतरी वेळ प्लॅन करणं फार गरजेचं आहे आणि ह्यामधून बच्चे कंपनीना काय तर तुम्हाला सुद्धा खूप आनंद मिळेल आणि खूप रिफ्रेशिंग सुद्धा वाटेल. तुम्ही सुद्धा तुमच्या घरातल्या बच्चे कंपनींना तुमच्यासोबत बाहेर नक्कीच घेऊन जा. साधं कारभार, साधं मार्केटमधून भाजी जरी आणायची असेल तरी तुम्ही त्यांना घेऊन जा. तुम्ही बघा ते किती एक्सायटेड असतील ह्या साऱ्या ह्या साऱ्या गोष्टी बघण्यासाठी, अनुभवण्यासाठी. जिथे पोस्ट ऑफिस आहे त्याच स्टोअरमध्ये एक टॉय अँड बुक स्टोअर असं होतं. तिथे ते छान रमले, अगदी पुस्तकं चाळून चाळून त्यांच्या आवडीनिवडी मला सांगत होत्या. आणि मग निघताना हा जो स्टोअरचा मॅस्कॉट आहे जेफ्री the giraffe, त्यांच्यासोबत त्यांना फोटो हवा होता आणि टू our surprise photo नंतर त्यांना तो खाली भेटलाही. बघाच.
Jeffrey is Jeffrey the giraffe, isn't it? Yeah. Were you not sitting next to him above on the top floor?
Yeah.
Yeah. And then you wanted to pet him. See, now he has appeared here. Now you can pet him as well. <laughs> They're total guys. Say bye-bye to him and say thank you. They're cute. Okay. Bye-bye.
भूक लागल्यावर जर तुम्ही इथे अगदी खाली बसून खाल्लत तर तुम्हाला कोणीही काहीही बोलणार नाही आणि तुम्हाला कोणीही जज करणार नाही. बालपणात लोक आपल्याला बघतील का किंवा आपल्याला जज करतील का असे काही विचार मनात येत नाहीत. मला वाटतं जसजसं आपण मोठे होतो तसतसे आपण आपल्याला ही सारी बंधनं घालत जातो आणि कुठेतरी ती निरागसता विसरून जातो. त्यानंतर आमचा पुढचा मुक्काम होता एक थिएटर बालनाटक पाहण्यासाठी. थिएटरचं नाव हेक्झिगन असं आहे कारण हे हेक्झिगन म्हणजे षटकोन आकाराचं हे थिएटर आहे, त्या आकारात बांधलेलं आहे. एका पुस्तकावर आधारित ते बालनाटक होतं, ते आम्ही पाहण्यासाठी आलेलो. थिएटर सगळ्या बच्चे कंपनीनी अगदी गजबजून गेलेलं. नाटक संपल्यावर आम्ही आर्टिस्टना भेटायला गेलो, त्यांना सुद्धा खूप आनंद झाला आणि बच्चे कंपनीना त्यांना भेटून सुद्धा खूप आनंद झाला. तर असा होता माझा बच्चे कंपनीसोबत स्पेंड केलेला ॲक्टिव्हिटी फिल्ड वीकेंड.
तुम्हाला सुद्धा असंच अशीच छोटीशी सुट्टी असेल, ब्रेक असेल तर असंच काहीतरी सिम्पल करा, वेगळं करा. साध्या साध्या गोष्टीत सुद्धा खूप आनंद अस मिळतो. घरातून बाहेर पडा, साधं मार्केटमध्ये जा, साधं भाजी आणायला जा, कुठेतरी बसनी प्रवास करा, कुठेतरी ट्रेन किंवा रिक्षेने जा, बच्चे कंपनींना घेऊन जा, आपल्या फोन्समधून किंवा टी व्हीमधून बाहेर पडा, त्या टी व्हीच्या समोर फार वेळ बसू नका आणि घरातून बाहेर पडा आणि साध्या साध्या गोष्टीत आनंद शोधण्याचा प्रयत्न करा आणि साध्या साध्या गोष्टीतून आनंद लुटा, आनंद घेण्याचा प्रयत्न करा. मी आशा करते की तुम्हाला व्हिडिओ आव आवडला असेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.